मालेगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तसंच शिवतीर्थ सुशोभीकरण करावं तसंच महाराजांच्या पुतळ्यावर शिवभक्तांना जवळून दर्शन घेता यावं यासाठी गेल्या तीन ते चार वर्षांपासून मालेगाव शहरातील विविध सामाजिक संघटनांकडून वेळोवेळी आंदोलनं करण्यात आली होती. यासाठी मालेगावकरांच्या आंदोलनाची दखल आता थेट पालकमंत्र्यांनी घेतली. त्याच ठिकाणी शिवतीर्थ सुशोभीकरणासाठी दीड कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून शिवसेनेच्या वतीनं आज नारळ वाढवून कामाचा शुभारंभ करण्यात आला. पुढील छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीपर्यंत हे काम पूर्ण होऊन मालेगावकरांना त्याचा लाभ घेता येणार आहे. याप्रसंगी शिवसेनेचे संजय दुसाने, मनोहर बच्चाव, निलेश आहेर, किरण सावकार, यशपाल बागुल, सर्जेराव जाधव तसंच महिला आघाडीच्या कार्यकर्त्याही मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
आदरणीय दादासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली या शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण आजपासून प्रारंभ होत आहे. काही तांत्रिक अडचणी, काही डिझाईन, काही रोडांचे विषय हे घेतल्यानंतर अंतिम अंतिम प्रिंट तयार झाल्यानंतर आज या कार्यक्रमाला प्रारंभ होतो आहे. एक औचित्य सरसेनापती सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या या जयंतीनिमित्त साधून ह्या ठिकाणी शिवतीर्थावर चांगलं काम, शिवशोभीकरणाचं काम ठेकेदार करणार आहेत. मी सर्व नागरिकांना, मालेगावातील सर्व जनतेला, शिवसैनिकांना, शिवप्रेमींना विनंती करणार आहे की आपण ह्या शिवतीर्थावर जे शिवशोभीकरणाचं काम आहे हे आपण सर्वांनी सहकार्य करावं, ही मी सर्वांना विनंती करणार आहे. आणि एक उत्तर महाराष्ट्रात नव्हे अशा पद्धतीचं शिवशोभीकरणाचं या शिवतीर्थावर काम होणार आहे. आपण बघितलं असेल, मालेगाव तालुक्यात नव्हे तर मालेगाव शहरातही चांगल्या पद्धतीने लाखो आणि करोडो रुपयांचे कामं आदरणीय दादासाहेबांच्या आशीर्वादानं सुरू आहे. त्याच पद्धतीने या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं आणि या शिवतीर्थाचं शिवशोभीकरण लवकरात लवकर शिवजयंतीच्या दिवशी होईल अशी मी ग्वाही देतो आणि आपण सर्व आलात त्याबद्दल.
News bureau, Kasmade update, Malegaon.